माघ पौर्णिमेचं औचित्य साधून कोंढापुरीतील खंडोबा देवाचं भाविकांकडून दर्शन. माघ पौर्णिमेचं औचित्य साधून आज बुधवार दिनांक बारा फेब्रुवारीला शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील गावचे कुलदैवत खंडोबा देवाच्या दर्शनाचा लाभ अनेक भाविकांनी घेतला. माघ पौर्णिमा निमित्तानं कुलदैवत खंडोबा मूर्तीला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. मल्हारगडावरील खंडोबा मंदिर सभामंडपात जागरण गोंधळाचंही आयोजन करण्यात आले होते. माघ पौर्णिमेचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे युवा नेते, कोंढापुरी गावचे माजी सरपंच स्वप्नील गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती रंजनाबाई विलासराव गायकवाड, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन शामराव विष्णूजी गायकवाड, राज्य मराठी पत्रकार परिषदेचे शिरूर तालुका माजी संचालक, महाराष्ट्र न्यूज चॅनलचे शिरूर तालुका प्रतिनिधी पत्रकार विजयराव ढमढेरे, ग्रामस्थ शामराव नामदेवराव गायकवाड, विठ्ठल रामराव गायकवाड यांनी सकाळी अकरा वाजता माघ पौर्णिमेचं औचित्य साधून खंडोबा देवाच्या दर्शनाचा लाभ घेतला. ग्रामस्थान भाविकांनी सदानंदाचा एळकोट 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 जय मल्हार असा जयघोष करत भंडारा खोबऱ्यांची उधळण करत देवाची तळी भरणे, नैवेद्य ठेवणे आदी धार्मिक कार्यक्रम उत्साहात पार पडले. कोंढापुरी येथील मल्हारगडावरील कुलदैवत खंडोबा अतिशय जागृत देवस्थान समजलं जात असून शिरूर तालुक्यासह पुणे जिल्ह्यात हे देवस्थान प्रसिद्ध आहे. कुलदैवत खंडोबा देवाच्या काठीचे मानकरी श्री दत्तात्रय लहानुजी गायकवाड, अजय शेठ गायकवाड, विनय शेठ गायकवाड, कुंडलिकराव रामराव गायकवाड, ग्राहक पंचायतीचे केंद्र कार्यकारिणी सदस्य धनंजयराव गायकवाड, ग्रामस्थ शांताराम काशीनाथ गायकवाड, तानाजी किसनराव गायकवाड, प्रकाश हरिभाऊ घाडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत संध्याकाळी सात वाजता देवाच्या झेंडा काठीची मिरवणूक वाजंत्र्यांच्या साथीत वाजत गाजत तेल वातीनं पाजळलेल्या दिवटीच्या उजेडात मल्हारगडावरील कुलदैवत खंडोबा मंदिराकडे नेण्यात आली. झेंडा काठीची मिरवणूक पाहण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोरील पटांगणावर ग्रामस्थ, लहान मुले व महिलांनी गर्दी केली होती. माघ पौर्णिमेविषयी स्कंदपुराणात अशी कथा सांगितली जाते की शुभ्रवर्त नावाचा एक ब्राह्मण नर्मदा नदीकिनारी वसलेल्या गावात राहत होता. त्यांना वेदविद्येचं उत्तम ज्ञान होतं. पैसा कमावण्यात ते नेहमी व्यस्त असत. त्यामुळं पूजा विधीमध्ये त्यांचं मन रमत नव्हतं. परंतु त्यांचं वय जसं जसं वाढू लागलं व ते वृद्धावस्थेत जाऊ लागले तसं तसं त्यांना आपण पूजा विधी करावी, देवाचं नाव घ्यावं असं वाटू लागलं. श्लोकाचा त्यांनी जप करणं सुरू केलं. त्यानंतर दहाव्या दिवशी त्यांनी आपल्या देहाचा त्याग केला.
पैसे कमावण्याच्या नादात त्यांनी अनेकांना दुखावले होतं. त्यांच्या अशा या वागणुकीला अनेकांना त्रास झाला. त्यामुळं त्या ब्राह्मणाला पाप लागलं. त्या पापातून त्यांना मुक्ती मिळावी ती केवळ माघ महिन्यातील नऊ दिवस नर्मदा नदीत स्नान केल्यामुळं. त्यामुळं माघ पौर्णिमेला नदी स्नानाचं अधिक महत्त्व सांगितलं जातं. रामायणातही अशी कथा सांगितली जाते. राणी कैकई यांनी श्रीरामाला वनवासात पाठवलं. हे कळताच क्रोधित झालेल्या भरतानं आपल्या मातेला कैकईला रागाच्या भरात शाप दिला होता तो असा, तुझी सर्व पुण्यकर्म नष्ट होतील, तुला माघ पौर्णिमेच्या स्नानाचाही लाभ मिळणार नाही. माघ पौर्णिमेला नव्याची पुनव असंही म्हणतात. या महिन्यामध्ये घरामध्ये नवीन धान्य आलेलं असतं, त्या धान्याचं पूजन करण्याचा दिवस म्हणजे माघ पौर्णिमा. भूमीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा व शेतीशी संबंधित असणारा हा माघ पौर्णिमा सण असंही सांगितलं जातं. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.